आपल्या आशीर्वादाने भिवंडीमध्ये आपलं खातं उघडलं. सुमित आपला बिनविरोध निवडून आला.
अरे वा वा वा, खूप खूप अभिनंदन. क्या बात है, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, खूप अभिनंदन.
Thank you, thank you. भिवंडीमध्ये पहिल्यांदा झालं असं बिनविरोध.
Yes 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 yes.
सुमितला फोन देतो.
चला, आता हा विजयाचा रथ शेवटपर्यंत न्या आता.
येस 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 सुमितला फोन देतो भाऊ एक मिनिट.
हं? ओके. आहे का सुनील, आहे का सोबत आहे?
हो भाऊ नमस्कार.
आहे आहे आहे.
नमस्ते, खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद. तुमच्या आशीर्वादाने झाला सगळं.
बहुत बढ़िया, इतिहास केला तुम्ही, इतिहास केला.
Thank you sir, thank you so much, thank you, thank you, thank you.
बहुत अच्छा. All the best, all the best.
एक मिनिट हा.
Thank you भाऊ, thank you.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाण साहेब, माननीय माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब यांच्या आशीर्वादाने आणि माननीय निवडणूक प्रमुख इथले आमदार महेशजी चौगुले साहेब यांच्या सर्वांच्या प्रयत्नाने आज मी या भिवंडी महानगरपालिकेमध्ये वार्ड क्रमांक सतरा ब या ठिकाणी बिनविरोध झालेलो आहे. याचं कारण एवढंच की लोकांनी दाखवलेला विश्वास आणि मागच्या निवडणुकीमध्ये जी निवडणूक झाली दोन हजार सतराची, त्यावेळेस देखील भिवंडी शहरामध्ये सर्वात जास्त मतं ही मला मिळाली जनतेच्या आशीर्वादाने. तर आज आनंद आहे, लोकांमध्ये उत्साह आहे आणि मला आनंद होतो की आजच्या दिवशी वर्षाचा पहिला दिवस आहे आणि पहिल्याच दिवशी भारतीय जनता पार्टीने खाता हा भिवंडी शहरामध्ये खोललेला आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी आताच फोनवर मला शुभेच्छा दिल्या. शुभेच्छा देताना त्यांनी सांगितलं की जी आता विजयाची घोडदौड आहे ती विजयाची घोडदौड अशीच भिवंडी शहरामध्ये भारतीय जनता पार्टी महायुतीची चालू राहील. आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांचं देखील मी धन्यवाद देतो की त्यांनीही या महायुतीसाठी प्रचंड मेहनत भिवंडीसाठी घेतली आणि महायुती घडवून आणण्याचं खरं काम त्यांनी केलं. आणि आज आनंद होतो की महायुती म्हणून मी निवडून आलो आणि लोकांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला, माझ्यासमोर जे उमेदवार होते करीबन एक सहा उमेदवार माझ्यासमोर उभे होते, त्याच्यातले दोन उमेदवार बाद झाले. चौघांनी मला विकासाच्या जोरावर समर्थन दिलं आणि त्यांना समजलं की पद्मानगरमध्ये आज जग कोणी विकास करू शकतो तर SumitPatil करू शकतो आणि भारतीय जनता पार्टी करू शकते, शिवसेना करू शकते. म्हणून या सर्व उमेदवारांनी मला सहयोग केलं, मला सपोर्ट केला आणि मला बिनविरोध निवडून दिला.
उबाठाचे त्या ठिकाणी उभे होते, त्यांचा फॉर्म काय बाद वगैरे?
उबाठाचे उमेदवार होते, त्यांचा बाद फॉर्म याच्यासाठी झाला ती कॅश कास्ट व्हॅलिडिटीची पावती त्यांच्याकडे नव्हती आणि ती कोणी ऑब्जेक्शन न घेता माननीय आर ओ इथले यांनी तो फॉर्म बाद केला. आनंद प्रचंड आहे, कारण की भिवंडी शहरामध्ये प्रथमच बिनविरोध ही महानगरपालिका स्थापन झाल्यानंतरचा मान मला मिळाला आणि हा मान जनतेचा आहे, हा मान पद्मानगरचा आहे असं मला वाटतं.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.